पुरुष मंडळी, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते की या गोष्टी कोणाला सांगू नका, सांगू नका, सांगू नका. तर त्याच गोष्टीवरती आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि पुरुष भावांनो, अगदी स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुमच्या खूप कामाचा आहे. आणि व्हिडिओ आवडला तर छान छान कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना जय शिव. बघा की तुम्हाला पैसा तुमचा वापरायचा आहे, पण तो बुद्धीने वापरायचा आहे, भावनेच्या भरात वापरायचा नाहीये. मी तुम्हाला बऱ्याच वेळा हा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे भावांनो. आणि आत्ताही सांगते, खूप छान आजचा व्हिडिओ आहे. आणि तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण पाहतोय. आणि ही पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. तर तुम्ही पैसा वापरताय की मला प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की हा पैसा इथे आपण वापरूयात, की या पैसा व पैशाला जोडून पैसा येईल, पैशाला जोडूनच पैसा येतो. पैसा काय असा एका रात्रीत कोण श्रीमंत होत नाही. त्याच्यासाठी बुद्धीचा वापर करा, भावनेचा नाही. भावनेच्या भरात एखादा व्यक्ती म्हणला अरे नाही असं नाही, इथं नाही इथं कर, पण नाही, त्यावेळेस तुम्ही तुमची बुद्धी चालवा, कोणाचंही ऐकू नका. पैशाला जोडूनच पैसा येतो. त्यामुळे त्यावेळेस तुम्ही ज्या ठिकाणी पैसे गुंतवताय ना, कोणत्याही गोष्टीत असू दे, त्यावेळेस मात्र ते पैसे गुंतवताना बुद्धीचा वापर करा. तुम्ही तिथे भावनेचा वापर अजिबात करू नका. ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक व्यक्ती नोकरीच्या शोधात असतो. अगदी नो प्रत्येकाला खूप जास्त पैशाची नोकरी लागेल असं नाही किंवा खूप मोठी सॅलरी असेल असं नाही. त्या व्यक्तीला किती जरी माणूस शिकला तरी नवीन नवीन माणसाला पगार कमीच असतो. आणि अगदी आज काय आजकाल तर इंजिनियरसुद्धा किती असे आहेत की त्यांना नोकऱ्या नाही आहेत, बिना नोकरीचे आहेत आणि एवढे शिकूनसुद्धा त्यांना नोकऱ्या नाहीत. मग काय करायचं? तर मग अशा वेळेस प्रत्येक व्यक्तीमध्ये एक व्यापारी दडलेला असतो आणि तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुमच्यामध्ये काहीतरी कला आहे, तुम्हाला कोणता तरी बिझनेस टाकायचा आहे, तुम्ही स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये एक व्यापारी असतो म्हणजे असतोच. आता प्रत्येकाला नोकरी भेटेल असं नाही, पण काहीतरी छोटा मोठा, कोणतीही गोष्ट शून्यातून होते, लक्षात ठेवा. कोणीच मोठा लगेच रात्रीत सात माड्याची बंगला किंवा इमारत नाही बांधत. प्रत्येक गोष्टीला कष्ट हे लागतंच. कष्ट केल्याशिवाय त्याचं फळसुद्धा भेटत नाही. त्यामुळे पुरुष भावांनो लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये एक व्यापारी आहे. आणि मला माहिती आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणती ना कोणती कला असते, एक व्यापारी असतो, त्याच्यामध्ये तो तो बिझनेस करण्याची कला असते. पण तुम्ही तुम्हाला स्वतःला ओळखा की मी हे करू शकतो, जर तुम्हाला नोकरी नाहीच चांगली भेटली, तुम्ही सांगा मला, तुमच्या घरात पाच ते सहा लोक राहतात आणि तुम्हाला दहा आणि पंधरा हजार पगार आहे, कसं तुमचं घर भागेल? छोटा मोठा का असेना पण आप तुमचा बिझनेस असेल ना, तुम्हाला तिथे तुमच्या मध्ये जो व्यापारी आहे त्याला ओळखायचं आहे आणि अगदी शून्यातून सुरुवात करायची आहे. शून्यातून सुरुवात केल्यावरच त्याचा मोठी काहीतरी गोष्ट होते. ही झाली दुसरी गोष्ट. आता बघा तिसरी गोष्ट, ती म्हणजे खूप पुरुष भावांनो तुमच्यासाठी सांगतेय, खूप मॅटर करते की तुम्ही कोणासोबत उठता बसता हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचे फ्रेंड सर्कल बिझनेसमॅन असतील किंवा चांगल्या पगाराची नोकरी असेल, ते चांगले असतील, तुमच्यासोबत तुम्ही सतत त्या लोकांसोबत आत्ता काय करायचं किंवा कुठे जॉब बघायचा किंवा काय धंदा टाकायचा किंवा काय बिझनेस करायचा, तुम्ही या लोकांसोबत जर राहत असाल ना तर तुमच्या पण डोक्यात सतत तेच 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 विचार येत राहतील. आणि जर तुम्ही तुमच्या त्या आज काय करायचं रे, खायचं प्यायचं, कुठं जेवायला जायचं, आज हे करूया, आज इकडे फिरायला जाऊ, आज तिकडे फिरायला जाऊ, या गोष्टी तुम्ही जर करत बसलात ना तर मग काहीच साध्य होत नाही. मग ते रोज खायचं आणि हात पुसायचं, बास झालं, इतकंच होतंय. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही कोणासोबत उठता बसता हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सतत या गोष्टीचा विचार करा की मी कोणासोबत उठतोय, कोणासोबत बसतोय, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. कोणा आणि लगेचच ही गोष्ट जाऊन माझे फ्रेंड असे आहेत, माझे फ्रेंड तसे आहेत म्हणून या गोष्टी कोणाला सांगायच्या नाहीत की माझा मा माझा फ्रेंड असा आहे, मला माझ्या फ्रेंडने हा सल्ला दिलेला आहे किंवा हे करू नको ते करू नको. जो जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट ती साध्य करत नाही तोपर्यंत ती कोणालाच सांगायची नाही, अजिबात सांगू नका. काय गरज आहे कोणाला सांगायची? कोणाची नजर कशी काय असते आपण नाही सांगू शकत. त्यामुळे ही झाली तिसरी गोष्ट. आता बघा चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माणसाला कष्टाशिवाय फळ भेटत नाही. तसंच जो फुकट खातो ना, बसून खातो ना, त्याला त्या फुकट खाण्याची किंमत नसते. जोपर्यंत तुम्ही स्वतः एक रुपया कमवत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्या एक रुपयाची किंमत नाही कळत. ज्यावेळेस तुम्ही ते स्वतः कमवाल ना तेव्हा तुम्हाला त्या तुमच्या एक रुपयाची किंमत कळणार आहे. मग तो खर्च कसा करू, काय करू, ज्यावेळेस तुम्हाला ते आयतं भेटतं आयतं भेटतं त्यावेळेस त्या वस्तूची किंमत राहत नाही किंवा त्या गोष्टीची किंमत राहत नाही. तुमच्या सतत हातात दहा मागितले की शंभर, शंभर मागितले की हजार, हजार मागितले की दोन हजार, अशा गोष्ट पैसे येत राहतील तर त्या गोष्टीची तुम्हाला किंमत राहणार नाही भावांनो. त्यामुळे लक्षात ठेवा, कष्ट करा, कष्ट करा आणि कष्ट करा. कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्टा कष्ट करा पण बुद्धीने करा. कोणीही रात्रीत श्रीमंत होत नाही. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, कितीही तुम्ही कष्ट करा, हा कितीही तुम्ही डोक्यानी, कितीही तुम्ही नाही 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 मला आज हे करायचंच आहे आणि मला हे केलंच पाहिजे, लवकरात लवकर मला श्रीमंत व्हायचंय, नाही तसं श्रीमंत होत नाही. आणि लवकरात लवकर श्रीमंत होण्याचे मार्ग सगळे चुकीचे आहेत. ते जर तुम्ही भावांनो त्या चुकीच्या मार्गावर गेला की सगळं संपलं म्हणून समजायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणताही खर्च करताना आणि ज्यावेळेस तुमच्या हातात शंभर मागितले की दोनशे येतात त्यावेळेस तुम्हाला ती किंमत कळणार नाही. त्यामुळे जे मिळतं त्याची किंम फुकट मिळतं त्याची किंमत नसते. ही झाली आता तिसरी गोष्ट. आता चौ चौथी गोष्ट, आता पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आता बघा, प्रत्येकाला एक सवय असते, प्रत्येक व्यक्ती आपली पाचवी बोटं सारखी आहेत का? नाही ना. मग प्रत्येक व्यक्ती सारखा नसतो. तुम्ही एखादा बिझनेस टाकला किंवा एखादा तुम्हाला चांगल्या चांगल्या सॅलरीची विचारायची सवय असते की अरे अरे तुला नोकरी लागली, तू एवढा मोठा बिझनेस टाकलायस, मग तुला किती त्याच्यात प्रॉफिट होतो किंवा तुला किती पगाराची नोकरी लागली आहे. त्यावेळेस तुम्ही त्यांना तुमचा पगार अजिबात सांगू नका किंवा तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये किती प्रॉफिट होतं हे तर अजिबात सांगू नका. त्यावेळेस तुम्ही असं म्हणा, हा त्याला अगदीच त्याच्याशी नका भांडू की तुला काय करायचंय किंवा काय, असं नका बोलू. नाही आहे माझं भागल इतकं मला फायदा होतोय किंवा मला माझं घर भागेल इतकं मला सॅलरी आहे असं म्हणा. पण तुमचा तुमची सॅलरी किंवा तुम्हाला किती प्रॉफिट होतंय हे कधीच तुम्ही त्या व्यक्तीला सांगू नका. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बघा, सहावी गोष्ट आहे, तुम्ही पैसा तर कमवताय, पैसा भरपूर तुम्ही कमवताय, पण तो पैसा कोणत्या ठिकाणी खर्च करताय, कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्ट करताय, कोणत्या ठिकाणी तुम्हाला त्या पैश तिथे पैसा तुम्हाला तो गुंतवायचा आहे किंवा तिथे इन्व्हेस्ट करायचा आहे, हे इन्व्हेस्ट करताना दहा वेळा विचार करा. दहा वेळा इन्व्हेस्टर असतात त्यांचा सल्ला घ्या. दहा वेळा तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा, मी हा पैसा इथे गुंतवू का, माझ्याकडे इतकी रक्कम आहे ती इथे गुंतवू का. आणि ते तुम्ही चांगल्या लोकांचा सल्ला घेऊन तर कराच, पण तुम्ही या ज्या काही गोष्टी करताय ना त्या तुम्ही तो कोणाला सांगू नका. ज्यापर्यंत जोपर्यंत ती गोष्ट साध्य होत नाही तोपर्यंत ती गोष्ट कोणालाही सांगू नका. आणि बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कसं असतं प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला समोरचा व्यक्ती चांगला वाटत असतो, पण तो चांगलाच असेल हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही त्याच्यामध्ये आतमध्ये शिरलात का, हा व्यक्ती हा हा खरं तुम्हाला वाटत असतो. आजकालच्या जेंट्स लोकांना तर नाही नाही माझा तो खूप जवळचा मित्र आहे, नाही नाही तो असा करणारच नाही, पण तोच लक्षात ठेवा घातकी असतो. तुम्हाला वाटत असतं पण तसं जग खूप बदललेलं आहे, जग खूप पुढं गेलेलं आहे. त्यामुळं काही तुम्ही करताना, पैसा खर्च करताना किंवा गुंतवताना विचारपूर्वक करा, चार लोकांचा सल्ला घ्या आणि सल्ला घेऊनच्या घेऊन परत तुम्ही जे काही करताय ते कोणालाही सांगू नका. चांगल्या लोकांचा सल्ला घ्या, बाकी काय करताय ते होईपर्यंत, साध्य होईपर्यंत सांगू नका. आता ही झाली सहावी गोष्ट. आता सातवी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुरुष भावांनो, मी तुम्हाला हजार वेळा सांगते की तुम्ही ज्या काही गोष्टी सिक्रेट तुमच्या गोष्टी आहेत त्या सिक्रेटच ठेवा. तुमच्या कसं होतं, माणूस भावनेच्या भरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते सांगून जातं आणि त्या गोष्टीचं मग समोरचा व्यक्ती भांडवल बनवतो. चांगली गोष्ट असेल तरी बनवतो, वाईट गोष्ट असेल तरी बनवतो. माणूस हा असा प्राणी आहे की त्याच्या पोटामध्ये काहीच राहत नाही. तुम्ही जरी त्या समोरच्या व्यक्तीला कितीही म्हणलात की मी तुला सांगतोय हं, कोणाला सांगू नको, माणसाच्या जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात तो राजा असू दे किंवा भिकारी असू दे, काही ना काही काही ना काही काही ना काही गोष्टी असतातच. ज्या गोष्टी तुम्हाला सिक्रेट ठेवायच्या आहेत ना त्या सिक्रेटच ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला तुम्हाला वाटतंय की मला ह्या गोष्टी माझ्या मित्राशी शेअर करायला पाहिजे ते करा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. तर बघा, ही झाली सातवी गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट होती, शेवटची गोष्ट होती. तर तुम्हाला मी जो काही आजचा व्हिडिओ सांगितलेला आहे पुरुष भावांनो, तो अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघा म्हणजे बघाच. आणि व्हिडिओ कसा वाटला मला हे छान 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 कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ पाहून झाल्यावर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.